बीडमध्ये सरपंचाची हत्या झाली आणि त्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले. एका व्यक्तीचं नाव येतं आहे, त्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी अंजली दमानिया त्या स्वतः तिकडे जाऊन आंदोलन करणार. तर तुम्ही ट्विट केलं आहे, आता काय सांगाल?
नाही, कसं आहे की संतोष देशमुख इतका यंग असा जो सरपंच होता, तर त्याची इतकी म्हणजे त्याचा जो आठ पानाचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे, त्याचे जे पिक्चर्स आहेत ते आज जे काही काही बाहेर आले आहेत ते बघवत नाही आहेत. म्हणजे आता काय स्तराला जाऊन राजकारण होणार आहे, किती खंडणी आणि किती यांची पोटं मोठी आहेत तेच काही कळत नाही. तर अशा लोकांना शिक्षा ही कुठच्याही परिस्थितीत झाली पाहिजे, मग ते कोणाचे कोण. आता आज आपण बघतोय की मला जसं बीडहून प्रत्येक वेळेस कंप्लेंट्सवर कंप्लेंट्स, कंप्लेंट्सवर कंप्लेंट्स येतात आणि ही दोन्ही भावंड म्हणजे ते धनंजय मुंडे असो किंवा पंकजा मुंडे असो यांच्या विरुद्ध तिथून इतक्या अमाप कंप्लेंट्स येतात आणि यांनी तिथे अक्षरशः जसं लोक म्हणतात ना की ते बीड म्हणजे मिनी बिहार आहे, तर बिहार परवडलं पण बीड नाही, अशी गंभीर परिस्थिती सध्या बीडची आहे. आणि हे जे जे गुंड मवाली गावगुंड जे हे पाळून ठेवलेत या सगळ्या राजकारण्यांनी, यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. म्हणून वाल्मिक कराड यांना उद्यापर्यंत जर अटक झाली नाही तर उद्याच्या उद्या आम्ही बीडला जाऊन मोठंच्या मोठं लोकांचं आंदोलन छेडू असं मी ट्विट आत्ता केलं. कारण कोणी किती टोकाला जाऊन किती घाणीचं राजकारण करू शकता आणि तुम्ही पैशासाठी आज लोकांचा जीव घ्यायला निघालात तर this has to stop आणि हे कुठच्याही परिस्थितीत आता आम्ही करून राहणार आहे.
देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात माहिती दिली की को यामध्ये कोणीही असो त्याला सोडलं जाणार नाही, त्यामध्ये वाल्मिक कराड जरी असले तरी त्यांना सोडलं जाणार.
अहो, आपण हे डायलॉग किती वेळा ऐकतो, बदलापूरमध्येही तेच, कुठलंही काही घडलं की तेच. एक एस आय टीची चौकशी लावली जाते, एक एस आय टी तेव्हा सिंचन घोटाळ्यात देखील झाली होती, त्यांचे जे गुन्हेगार होते आज त्यांना तुम्ही घेऊन बाजूला बसलात. तर हे कुठेतरी म्हणजे राजकारण करायचंय तुम्हाला, तुम्हाला फक्त सीट आणि खुर्ची याच्याशिवाय काही दिसतच नाही, लोकांचे हाल दिसत नाहीत, लोकांना जगले वाचले मेले काही फरक पडत नाही. तर फडणवीसांना म्हणा आता हे एस आय टी जाहीर करणं बास, आता ऍक्शन करा.
जे काही त्यांचं नाव आलं समोर, त्यांच्या मागे काही लोकांचा हात आहे किंवा त्यांना अभय दिलं जात आहे. मात्र देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री झालेत आणि त्यांचं काम मागच्या गृहमंत्री असताना चांगलं होतं असं लोक म्हणतात. तुम्हाला काय वाटतं की जे काही आणतात त्यांच्या मागे असे अनेक गुंड आहेत, त्यांना राजकीय लोकांचं पाठबळ असतं, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे?
म्हणूनच मी हे जे आता वाल्मिक कराडांचं नाव जे सगळेच जण घेत आहेत की त्यांनी एक्स्टॉर्शनसाठी म्हणजे खंडणी मागितली होती, हे तर जाहीर झालेलंच आहे. मग प्रायमाफेसी एव्हिडन्स तुमच्याकडे असताना तुम्ही त्यांना अटक करून त्यांची चौकशी का करू नये? ते धनंजय मुंडेंच्या जवळचे आहेत म्हणून.
म्हणजे हे आता ते विनोद ते विष्णू चाटे ज्यांना अटक झाली होती, कोण होते ते? राष्ट्रवादीचेच होते ना. मग अशा लोकांना तुम्ही का पाठीशी घालताय आणि पाठीशी किती वेळापर्यंत घालणार? आणि लोक मेली तरी तुम्हाला फरक पडत नाही का? तर हे आता हे सगळ्यांना डायलॉगबाजी करणं बंद झालं पाहिजे. अटक ही कुठच्याही परिस्थितीत उद्याच्या आत झालीच पाहिजे.
देवेंद्र फडणवीस ॲक्शन ॲक्शन मोडमध्ये आला असं म्हणता येईल का आपल्याला? कारण की त्यांनी आज एस पींची बदली केली, पोलिसांनी उशिरा गुन्हा दाखल केले आणि काही मोजक्याच लोकांना अटक झाली, अजून बाकी लोक अटक होण्याची बाकी आहेत. आणि आज त्यांनी सभागृहात सांगितलं की एस पी त्यांची आपण बदली करण्यात आली.
नाही नाही बदल्या करून काय होणार आहे? ती इकडची जी गुंडगिरी चालायची ती आणि कुठेतरी चालेल, पण पोलिसांना पण धडा हा शिकवला पाहिजे ना. बदली करणं हा त्यातला मार्ग नाहीये. त्यांना पण they need to be penalised. Police फोर्समध्ये सुद्धा आता बदल घडवण्याची गरज आहे. आणि फडणवीस आधी पाच वर्ष होते, त्याच्यानंतर अडीच वर्ष होते, साडेसात वर्ष जर तुम्ही होम मिनिस्टर असून सुद्धा पोलिसात यकिंचितही तुम्ही बदल घडवू शकला नाहीत, तर आता काय एवढा आम्ही तीर तुम्ही मारणार आहात? तर याच्यात बदल हा घडवला पाहिजे आणि लोकांनी घडवला पाहिजे. आणि यांना नुसतीच माफी न देता शिक्षा जोपर्यंत त्यांना भोगली भोगायची गरज पडत नाही तोपर्यंत काहीच बदल होणार नाहीयेत.
तुमच्या आंदोलनाची दखल घेतील का फडणवीस साहेब?
नाही, मला कोणाच्या दखलीची गरजच नाहीये. जोपर्यंत वाल्मिक कराडना अटक होणार नाही, एकाच दिवसाची मोहलत आहे, झाली नाही तर मी उद्या मुंबईहून बीडला जाऊन तिथे त्यांना अटक होईपर्यंत ठिय्या देऊन तिथे राहणार आहे आणि कशी अटक होत नाही तेच बघणार आहे. बीडच्या लोकांना जागृत करून रस्त्यावर आणण्याचं काम जसं आम्ही तेव्हाच्या काळी सुनील केंद्रेकरांसाठी लढा दिला होता तसा लढा पुन्हा द्यायची आता वेळ आलेली आहे.
धन्यवाद ताई आमच्याशी बोलल्याबद्दल. वाल्मिक कराडला अटक होईपर्यंत अंजली दमानिया ठिय्या आंदोलन करणार आहे. कॅमेरा पर्सन प्रेमसह मी Hira Dhakane, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.